काय नाव?
शरद विक्रम ठाकर.
लोकसभा निवडणूक लागली, काय अपेक्षा आहेत सरकारकडून मतदार म्हणून?
भाजप सरकार पुन्हा अपेक्षा करणं म्हणजे निव्वळ मूर्खाचं काम आहे. दहा वर्ष लोकांनी निवडून दिलं, त्यांच्याकडून अपेक्षा काहीच होत नाही का? कारण मोदी म्हणले ना खाऊंगा ना खाणे दूंगा. आता एक लाख रुपयाचं खत घेतलं तर अठरा टक्के जी एस टी कटली. ह्याच्यापेक्षा जास्त काय खायचं? घेतो का पन्नास टक्के खातो का म्हणजे पोट भरण त्याचं? असं काय त्या सरकारकडून अपेक्षा ठेवाजोगं नाहीच. त्याच्यामुळे मोदी सरकारकडून माझी तर वैयक्तिक काय अपेक्षा नाही.
अं, मोदी सरकार नाही, पण जे येणारं सरकार असेल.
नाही नाही, मोदी सरकार नाही असं म्हण म्हणायचं नाही. त्यांनी मोदी सरकार केलंय, भारत सरकार होता.
येणारं सरकार जे असेल, आता येणारं कोण आहे ते माहित नाही ना, मग येणार सरकारकडून काय तुम्हाला काय वाटतं, काय करावं शेतकऱ्यांसाठी?
येणार येणाऱ्या येणा- ये- येणाऱ्या सरकार फार अपेक्षा आहेत.
हम्म, काय करावं त्यांनी मग ते सांगा, शेतकऱ्यांसाठी काय करावं म्हणजे शेतकरी समाधानी होईल किंवा शेतकऱ्याला आता जो त्रास आहे तो त्रास सध्याचा त्रास होणार नाही, यासाठी काय करावं शेतकऱ्यासाठी?
शेत सर्वात अं, सुरुवातीला जर सांगायचं तर शेतीमालाचे जे भाव पडलेले आहेत ते भाव वाढायला पाहिजे. उत्पद उत्पादन खर्च कमी व्हायला पाहिजे, उत्पादन वाढायला पाहिजे. सोयाबीनचा भाव चार हजाराच्या वर जात नाही. डीबेचं पोतं दोन हजार रुपये क्रॉस केले तर अहो त्या सुपर फॉस्फेटचा फाकाना आम्ही त्याला असं अं, एकशे सत्तेचाळीस रुपयाला घेत होता, त्याचा सातशे रुपये भाव झाला. त्याला कोण कारणीभूत आहे?
आज खर्च वाढलाय पण त्या पद्धतीने उत्पन्न वाढलं नाही.
उत्पन्न वाढलेलं नाही
बरं, शेती करताना मग शेती परवडती कशी मग आता?
आणि भविष्य भविष्यामध्ये खर्च वाढला, त्याच्यामुळे भविष्यामध्ये आमच्या जर मुलाने विचारलं आमच्यासाठी तुम्ही काय केलं तर सांगायची पंचायत झाली, तुझ्यासाठी काय केलं, सगळं खर्चामध्येच घालविलं. त्यामुळं अं, हा मोदी सरकारवर तर फार डोकं उठलेलं आहे. येणाऱ्या सरकारनं ती खताचे भाव अं, पुन्हा तुमच्या अं, तण तण
आता जे सरकार आहे हे सरकार म्हणतं हे शेतकऱ्याचं सरकार आहे, आम्ही एक रुपयामध्ये जे शेतकऱ्याला पीक विमा भरण्यासाठी खर्च होत होता तो खर्च कमी केला, एक रुपयामध्ये आता पीक विमा भरला जातोय.
नाही नाही
शेतकऱ्यांसाठी सन्मान निधी अं, पगार पगार जे म्हणतात त्याला चालू केली.
आठ हजार रुपये सात हजार रुपये क्विंटलनं जाणारं सोयाबीन चार हजार रुपयाने खरेदी करायचं आणि सन्मान निधी किती द्यायचा वर्षाला चार हजार रुपये. हे कोणत्या ह्याच्यामध्ये बसतं या? तुम्ही तुम्ही सन्मान निधी देऊ नका, हम्म, हमी भाव द्या त्याला उत्पन्नाला. उत्पन्नावर जेवढा खर्च झाला त्याचा दुप्पट तरी त्याचं हे व्हावं. थोडं ऊसाचं क्षेत्र आहे म्हणून बरं आहे, ठोंबरे साहेबांनी कल्याण केलं आमचं, नाहीतर ह्या सरकारच्या जीवावर उपाशी मरावं लागलं असतं. उद्धव ठाकरे साहेबाचं अडीचच वर्ष सरकार होतं, कोरोना काळामध्ये एकदम अत्यंत चांगलं काम केलं त्याने. त्यांच्या जागेवर जर ते देवेंद्र फडणवीस जर असतं तर ते म्हणलं असतं अभ्यास करू द्या मला, अभ्यास करून पुन्हा निर्णय घेतो, तोवर माणसं मेले असते.
आता लोकसभा निवडणूक लागलेली जी आहे, लढत जी आहे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील होणार आहे. काय वाटतंय, कुणाची हवा आहे सध्या मतदारसंघात?
तसं पाहिलं तर राजकारणाचा गंध आम्हाला बी आहे. आम्ही शरदचंद्रजी पवार गटाची माणसं आहोत. आम्ही ओमराजेच्या मागे राहणार आणि हवा ओमराजेचीच आहे सध्या.
काय कारण?
कामं चांगले, सर्वसाधारण माणसाच्या संपर्कामधला नेता आहे.
काय नाव?
छत्रभुज रामभाऊ टिळे.
लोकसभा निवडणूक लागली, जिल्हा आपला मागासलेला जिल्हा आहे. मागासलेल्या जिल्ह्यासाठी काय करावं म्हणजे मागासले पण दूर व्हावं सरकारनं, काय वाटतं?
राज्य सरकार असो केंद्र सरकार असो, या जिल्ह्याचा आकर्षित जिल्हा म्हणजे असणारा आपला नावलौकिक झालेला आहे. विकासाच्या दृष्टीने अतिशय जिल्हा आपला मागास आहे. सिंचनाच्या क्षेत्रामध्ये जिल्हा आपला मागास आहे. कृषीच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं सिंचन नसल्यामुळे शेतकरी या जिल्ह्यातला अडचणीत आलेला आहे. गेल्या चाळीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये पाटबंधारे खातं आपल्याकडे पंधरा वीस वर्ष असताना सुद्धा या या विषयाकडे कुठल्याही नेतृत्वानं गांभीर्यानं पाहिलेलं नाही आणि आत्ताची चाललेली आहे अतिशय शेतकऱ्याची दयनीय अशी अवस्था निर्माण झालेली आहे.
आज शेतकऱ्याची अवस्था सुधारणा व्हावी, शेतकऱ्याच्या अवस्थेमध्ये सुधारणा व्हावी तर काय केलं पाहिजे सरकारने?
त्याच्यासाठी एकच आहे की जी शासन कुठलंही असो त्या शासनानं शेतकरीचा विकास हा केंद्रबिंदू मानून शेतकऱ्याचा विकास असून देशाचा विकास होणार नाही. इकडे आपण म्हणायचं की ऐंशी टक्के देश आपला कृषीप्रधान आहे, मात्र सरकारच्या योजना कुठल्याही शेतकऱ्याच्या हिताच्या नाहीत. मोदी सरकारनं गेल्या वेळी सांगितलं की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. शेतकऱ्याचं तर उत्पन्न दुप्पट झालंच नाही, मात्र खताचे असतील, बियाचे भाव असतील, कृषीच्या औषधाचे भाव असतील, हे मात्र गगनाला भिडले, चौपट चौपट भाव झाले. अशा परिस्थितीत जर निर्णय सरकार घेत असेल तर शेतकरी कदापिही त्याची उन्नती होणार नाही, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारणार नाही.
आता निवडणूक जी लागलेली आहे मतदारसंघात, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत आहे, तर काय आहे, कुणाची हवा आहे सध्या, कुणाचं वातावरण आहे, पारडं कुणाचं जड आहे?
मला एक कळत नाही की ranajagjitsinha patil राष्ट्रवादी सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. प्रवेश करते वेळेस त्यांनी सांगितलं की मला सरकार असल्यामुळं, देशात मोदीचं सरकार असल्यामुळं आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा म्हणून भाजपमध्ये प्रवेश करत आहे. त्यांचे पिताजी ते स्वतः मंत्री असताना सुद्धा विकास झाला नाही. पण ठीक आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये विकासासाठी गेले. मग आता मला सांगा, तुम्ही स्वतः आपण भारतीय जनता पार्टीचे आमदार असताना ज्या राष्ट्रवादीचा विकास झाला नाही म्हणून तुम्ही राष्ट्रवादी सोडली होती, त्याच राष्ट्रवादी आपल्या सौभाग्यवतीला उमेदवारी घेऊन हा कशा कसल्या प्रकारचा विकास आहे, हा जिल्ह्याचा विकास करायचा, घराचा विकास करायचा आहे, हाच प्रश्न खरा या सामान्य जनतेला पडलेला आहे.
जनता याला कसा प्रतिसाद देईल याला?
जनता सकारात्मक प्रतिसाद देणार आहे, जनता यांचं भिंग फेडणार आहे. जो तेरणा कारखाना असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये असणारा जे एकोणीसशे ब्याण्णवला मेडिकल कॉलेज निर्माण झालं, जे तेरणा ट्रस्टच्या शेतकऱ्याच्या दहा दहा रुपयाचा निधी गोळा करून हे कॉलेज उभं करण्याचं त्या त्या ठिकाणच्या तेरणा ट्रस्टनं ठरवलं होतं. मात्र ह्या जिल्ह्यातलं असणारं आपलं कॉलेज त्या नेरूळला नेलं आणि इथले आणि इथल्या एकही जिल्ह्यातला शेतकऱ्याचा मुलगा असेल, मजुराचा मुलगा असेल, आदिवासीचा मुलगा असेल, दलिताचा मुलगा असेल, एकही ऍडमिशन त्या नेरूळच्या कॉलेजला आपल्या जिल्ह्यामध्ये कधी झालेला आम्हाला तर दिसत नाही.
मग आता जी लढत आहे, कोणाचं पारडं जड वाटतंय मग?
शंभर टक्के ज्यांनी स्वतःच्या पक्षाशी बेईमानी केली, ज्यांनी स्वतःचे जे शरद पवार चंद्रजी म्हणून जाणता राजा म्हणत होते त्यांच्याशी बेईमानी केली, पर ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये गेले त्या भारतीय जनता पार्टीची बेईमानी करून पुन्हा राष्ट्रवादीच्या चिन्हावरती महिलेला जर आपल्या मंडळीला लढवत असेल तर ही जनता, या जिल्ह्यातली जनता, या जिल्ह्यातला सुज्ञ मतदार कदापि विसरणार नाही. आणि जो जनतेच्या संपर्कात आहे, शेतकऱ्याच्या संपर्कात आहे, मी एक साधं उदाहरण सांगतो. आमच्या गावात असणारा हा सगळं गाव असणारं शेतीवर उत्पन्नावर आधारित गाव आहे. या गावापासून पाच किलोमीटर पर्यंत असणारं धरण आहे. या धरण क्षेत्रामध्ये जाणारा जो कधी चाळीस पन्नास वर्षांपूर्वी तो रस्ता झाला नव्हता, ही ओमराजे आणि कैलास पाटलाच्या डीपीडीसीच्या निधीतून आमचा चार किलोमीटरचा रस्ता, अतिशय डांबरीकरणाचा रस्ता या ओमराजे आणि कैलास पाटलांनी केलेला आहे. त्यामुळे आमचं निश्चितच हे गाव या आघाडीच्याच पाठीमागे राहणार आहे आणि कामाची पावती ओमराजाला देणार आहे.
आता तुम्ही जे तेरणा कारखान्याचा विषय काढला तर तेरणा कारखाना ओमराजेच्या पण ताब्यात होता, त्यांनी पण बंद पाडला ना.
ओमराजाच्या जरी असला, शेतकऱ्यांनी अतिशय चिडून ओमराजाच्या ताब्यात हा कारखाना दिला होता. त्याच टायमाला आपली असणारी जिल्हा मध्यवर्ती बँक ही राणा पाटलाच्या ताब्यात होती आणि त्यांनी मुद्दाम या तेरणा कारखान्याला आर्थिक मदत न करण्याचं धोरण घेतलं, तरी सुद्धा ओमराजानं अतिशय चिकाटीनं तो कारखान्याचा कारखाना चालवण्याचा प्रयत्न केला. ह्याच राणा पाटलांनी कामगाराला हाताशी धरून संप घडवून आणून हा कारखाना बंद पाडण्याचं महापाप या राणा दादांनी केलेला आहे.
काय नाव?
हरिश्चंद्र मकरध्वज शंकर.
लोकसभा निवडणूक लागली, ठरवलंय मतदान करायचं?
हो हो, अर्चनाताईला करायचं ठरलं.
काय मत मतदान करताना काय अपेक्षा आहेत उमेदवाराकडून?
उपे उमेदवाराकडून काहीच अपेक्षा नाहीत आता. कुठलाच उमेदवार काय कुणाच्या घरी आणून पाणी भरीत नाही. पण पहिला जो खासदार आहे तो पाच वर्ष निष्क्रिय ठरला. कारखाना आम्ही त्यांच्या ताब्यात दिला,
कोणता कारखाना?
तेरणा कारखाना त्यांच्या ताब्यात दिला होता. त्यांनी माझे अजून सुद्धा पैसे दिलेले नाहीत. माझ्या मुलीचं लग्न मोडायची वेळ आली.
कोणत्या सालात साल?
पहिल्याच वर्षी कारखाना त्यांच्या ताब्यात दिला तेव्हा तोड वाहतुकीचे पैसे होते माझे दोन लाख साठ हजार रुपये, अजून बी दिले नाही. लबाड माणूस आहे, देतो देतो म्हणून लग्न जवळ येऊस तर टाळलं, मला पैसे दिले नाही.
मग आता काय ठरवलंय मग आता?
आता अर्चना ताईला मतदान करायचं.
काय कारण?
कारण काही त्यांनी काय बी नाही काम कसू द्या, फक्त मोदी साहेब आले तिथं वरी
मोदी सरकारवर जनता समाधानी आहे का? शेतकरी समाज समाधानी आहे का?
समाधानी आहे. पन्नास टक्के जनता समाधानी आहे.
राहिलेले पन्नास टक्के
पन्नास टक्के आता कुठंतरी थोडंफार अर्ध होतच असते ना. कुठला काय कोणाला नको वाटतंय, कोणाला होय वाटतंय. आज शेतमालाला भाव नाही, पण त्याने आज दोन तीन वर्ष झालं विमा दिला ना शेतकऱ्याला.
शेतमालाला भाव नाही.
ह्याच्या अगोदरच्या काँग्रेस सरकारनं कुठे विमा दिला होता? दिलाच नाही. मग त्या विम्यावर का होईना जगले, दोन हजार रुपये पगार दिली, प्रतिक्रिया थोडीशी बरी वाटली त्यांची, म्हणून मोदी सरकारला निवडून द्यायची.
काय वाटतंय, वरी अजून येईल मोदी सरकार येईल?
शंभर टक्के, शंभर टक्के येणार, शंभर टक्के.
दिलीप अनिरुद्ध टोनगे.
लोकसभा निवडणूक लागली, काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
काहीच नाही अपेक्षा राहिलेली शेतकऱ्याच्या. काय करायचंय, रानात जाताव, दार धरताव, पिकविताव, इकत नाही, काय अपेक्षा करायच्या?
सरकारकडून, येणाऱ्या सरकारकडून
नाही नाही करणारे काय करायचं? शेतकऱ्याला घरी बसून ऊस भिजल का मनानं? नाही भिजणार. त्यामुळे अपेक्षा काय करायची?
काय परवडते शेती करताना?
परवडत नाही म्हणतं बसला स्टँडला, परवडत नाही शेती, काय परवडत?
कसं मग आर्थिक गरजा कशा भागवतात मग?
काय असंच उसणं पासणं याजाने घ्यायचं, नाही फिटलं की फाशी घ्यायची आणि मारायचं शेतकरी, याच्या पलीकडे काय
मागील दहा वर्षात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण कमी झालंय की वाढलंय?
नाही ना, वाढणारच आहे ना आता तरी. आणखीन जर आलं का नाही मोदी का गोदी कोण म्हणते ते आलं तर आणखी असलंच होणार आहे. हो,
शेतकरी समाधानी आहे असं ते म्हणतात, शेतकऱ्यांचं सरकार आहे म्हणतात.
कश कशाचं समाधान, कुठं समाधानी शेतकरी?
एक रुपयामध्ये पीक विमा.
हा तेवढंच आहे फक्त, ते त्याचं तेवढंच गाजर झालंय की दोन हजार देताव आणि रुपया भरताव, काय ते तेवढेच शेतकरी समाधानी आहे काय? सोयाबीन घरात कुजून गेली, पोती सुद्धा कुजून गेली.
काय सोयाबीनला काय भाव आहे?
हाय तीन साडेतीन चार, दोन वर्षाच आहे माझ्याकडे सोयाबीन. हम्म.
दोन वर्षात भाव वाढ झालीच नाही.
काय झालं? काहीच नाही. दोन नऊ पाच म्हणा,
आठ हजार आठ हजार नऊ हजार पर्यंत गेला होता मागे.
एकदा गेल तीच गुकी दाव का दहा वर्षाचं एकदा सात हजार पाच हजार, तेव्हा बी खताचं पोत होतं ना पाचशेला, आता झालंय अठराशे रुपयाला.
आता जी लोकसभा निवडणूक आहे याच्यात ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत आहे, तर कुणाचं पारडं जड आहे?
ओमराजे मोकळ्या मनाने निवडून येतो.
काय कारण?
कारण म्हणजे काय, या घरातून याच्या या बोयाजात नाही भेटलं की याजात, याजातून नाही भेटलं की याजात चालली ना, आपल्या हितामुळे चालली.
हा महिना झाला.
हा तसं ती काय नाही, राहिलं तरी समाधानी, नाही राहिलं तरी समाधानी. ही मिळाना म्हणूनच इकडे आलं ना बायको. काय तुझा एका घरी, मी जातो एका घरी भिक्षा मागायला, इकडून नाही आलं तर इकडून येईल असं अपेक्षा आहे यांना.
मतदार याला क- कशा पद्धतीनं उत्तर देईल येणाऱ्या निवडणुकीमध्ये मग?
अहो बराबर देत आहे, गुप्त मतदान आहे, त्याच्यामुळे आता काय सांगू मी तुम्हाला, बराबर लोक गटवाला हाणतात.
काय नाव?
अशोक शिवाजी पवार.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर युवक म्हणून काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
युवक म्हणून इथं सर्वांना नोकरी, तरुण पिढीला एवढी अपेक्षा आहे, दुसरं काय.
उद्योगधंद्याची निर्मिती व्हायला पाहिजे.
शेतकऱ्यांना उद्योग धंदे, पुन्हा शेतकऱ्यांना आपला सोयाबीनला भाव सर्व पाहिजे.
काय भाव आहे सोयाबीनला?
आज चार चार हजार आहे,
चार हजार आहे. किती अपेक्षित आहे?
तरी दहा हजार अपेक्षा आहे.
दहा हजारचा भाव अपेक्षित आहे, दुप्पटच.
हम्म. हो, दुप्पटच. कारण मागलं सरकार होतं तेव्हा दहा हजार भाव होता आणि हे सरकार उपमुख्यमंत्री आहे फडणवीस, तेच त्यांनीच मोर्चा काढला होता.
हा. हम्म. हम्म.
की दहा हजार भाव पाहिजे म्हणून. हम्म.
आता ते सरकार देत नाही त्यांनी.
देत नाही.
बरं, आज शेतकऱ्याची अवस्था कशी आहे बरं एकंदरीत?
एकदम बिकट परिस्थिती शेतकऱ्याची आज.
हे तर सरकार म्हणते की हे तर सरकार म्हणते की शेतकऱ्याचं सरकार आहे.
आता कालच गारपी गारपीट झाली इथे थोडी, कालच नुकसान झालंय सर्व शेतकऱ्याचे.
हम्म.
कांदे, आंबे, आंब्याला आंबा राहिला नाही.
हम्म.
हम्म.
काय काय म्हणजे कोणत्या कोणत्या याचं नुकसान झालंय पिकाचं?
आंब्याचे आंबा तर एक बी राहिला नाही. तुम्हाला आता इथं बघायचं असलं, इथं शेत आहे, तुम्हाला दाखवू शकतो. आंबे खाली पडलेले आहेत, झाडं आंब्याचे मोडले आहेत, कांद्याचं नुकसान झालेलं आहे, गहू ज्वारी ज्याचे आहे त्याचं नुकसान झालेलं आहे.
बरं, आता ही ही जी सरकार म्हणते की शेतकऱ्या सरकार आहे की एक रुपयामध्ये पीक विमा दिला जातोय, दुसरी गोष्ट शेतकऱ्यांना सन्मान निधी दिला जातोय, शेतकरी समाधानी नाही का?
समाधानी नाहीच त्याच्यात, ती सर्व जनतेचाच पैसा आहे ना.
हम्म. हम्म.
जी एस टी किती ह्याच्यावर विचार करीत नाही कोण.
आता जी लोकसभा लढत होणार आहे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील, कुणाची हवा आहे सध्या?
सध्या ओमराजेचीच हवा आहे ना.
काय कारण?
ओमराजे कोणाचाही फोन उचलते ना जनतेचा. फोन केले की कोरोनामध्ये त्यांनी किती जणांचा जीव वाचविला आहे. फोन केले की लगेच सर्वांना ऑक्सिजनची व्यवस्था करून दिली दवाखान्यात.
ते कोविड काळानंतर त्यांनी काही शासकीय योजना राबवल्यात का? म्हणजे काही अं, शासनाकडून काही
हो, गावात गावात दिली निधी, आमच्या गावात दिलेली आहे. हो,
काय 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 निधी
गावामध्ये इथं मुसलमानाला एक हे दिलेलं आहे, आपलं काय म्हणते त्याला, मुसलमानाला एक दिलेलं आहे, फंड फंड दिलेला आहे एक.
फंडातून दिले?
पुन्हा गावात रस्ते दे- केलेले.
काय ना,
अक्षय शिवाजी कदम.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर काय कुणाचं वातावरण आहे, काय ठरवलंय, मतदान करायला जायचंय, कसं ठरवलंय, काय नियोजन,
आम्ही ठरवलंय ओमदादाला मग खासदार करायचं.
काय कारण ओमदादांनी काय केलंय बरं?
ओमदादा सर्वसामान्य माणसाच्या कामाला पडणार माणूस आहे. ती साधं कसलं बी काम असू सॉल्व्ह करणार माणूस ओमदादा आहे.
पण त्यांनी उद्योगधंदे वगैरे काय आणलेत का जिल्ह्यामध्ये?
उद्योगधंदे आणतील ना आता, का तर ओमदादा खासदार झाल्यापासून सरकार तर त्यांचं नाही, काय आणायचं म्हणत निधी देत नाहीत ते, त्यामुळे ते काय करू शकत नाहीत ते. सरकार चेंज जेव्हा होईल तेव्हा आमचा जिल्ह्याचा विकास होईल.
निधी दिलाय का बरं त्यांनी अं, गाव खासदार फंडातून
खासदार फंडात आलाय ना, हा रस्ता झालेला आहे समोरचा,
काम केले त्यांनी?
कामं केले.
आणि पारड समजा तुम्ही तर ठरवलंय ओमराजे, पारड पण त्यांचं जड असं वाटतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के पारडं जड आहे. महाराष्ट्र नंबर एकच्या लीड ओमदादाच्या ना.